आणि बातमी आहे नवी मुंबईतून अतिशय दुर्दैवी. कामोठेमध्ये इमारतीत दुसऱ्या मजल्यावरती एका घराला आग लागली आणि या दोघांना आपला प्राण गमवावा लागलाय. कामोठेतल्या सेक्टर छत्तीस मध्ये आंबे श्रद्धा सहकारी सोसायटीमध्ये एका घरात ही आग लागली. अचानक आग लागल्यानं घरातील दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. घरातनं सदस्य जे आहेत ते बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते, मात्र यात आई आणि मुलीचा मृत्यू झालाय, तर इतर तीन सदस्यांना वाचवण्यात यश आलेलं आहे. मात्र या संपूर्ण घटनेमध्ये आपण बघतोय आई आणि मुलीला मात्र मात्र आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. नवी मुंबईमध्ये ही कामोठेतली घटना आहे. तर अशीच आणखीन एक घटना नवी मुंबईतच घडलेली आहे. वाशीमध्ये रहेजा कॉम्प्लेक्समध्ये आज पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली आणि चार जणांचा जागीच मृत्यू झालाय. दहा जण गंभीर जखमी झालेले आहेत. रात्री साडेबाराच्या सुमारास इमारतीच्या दहाव्या मजल्यावरून ही आग लागली. काही क्षणातच आगीनं अक्षरशः विक्राळ रूप घेतलं. तर नवी मुंबईतल्या वाशीमधल्या रहेजा कॉम्प्लेक्समधली ही आपण दृश्य बघतोय पहाटेच्या वेळची, कारण पहाटे भीषण अशा स्वरूपाची ही आग लागली आणि यात अर्थातच अनेक लोक झोपलेले असल्यामुळे चार जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दहा जण गंभीर स्वरूपात भाजले गेलेले आहेत. रात्री साडेबाराच्या सुमारास इमारतीच्या दहाव्या मजल्यावरती ही आग लागली आणि काही क्षणातच या आगीनं अक्षरशः रौद्र रूप घेतलं आणि अकराळ विक्राळ रूप हे खाली उभ्या असलेल्या लोकांना पाहायला मिळत होतं. या तब्बल चार जणांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत, तर एकूण दहा जण गंभीर जखमी आहेत. त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांनी.
काल रात्री साडेबारा वाजता जे आहे वाशी अ, रहेजा कॉम्प्लेक्समध्ये आग लागली. दहाव्या मजल्यातील कमीत कमी चार लोक जे आहेत त्याच्यामध्ये डेड झाले आहेत. आपण एकंदरीत माहिती घेऊया. सर, अ, आपल्याकडे एसीपी बुधवान सर, आपण जाणून घेऊया. सर, रात्री किती वाजता आग लागली होती? एकंदरीत पूर्ण प्रकार काय झाला?
रात्री साडेबारा वाजता दहाव्या फ्लोअरला आग लागली होती. अचानक आग लागल्यामुळं त्याची जी आहे अकराव्या आणि बाराव्या फ्लोअर पर्यंत गेली. या तीन फ्लोअर मिळून बाकीचे सगळे मिळून चौदा लोक जखमी आहेत. त्याच्यामध्ये चौदांना एम जी एम हॉस्पिटल आणि फोर्टिस हॉस्पिटल येथे ऍडमिट केलं, त्यांच्यावर उपचार करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी आतापर्यंत चार लोक मयत झाले, बाकीचे सगळ्यांची तब्येत चांगली आहे. यामध्ये जी आहे आग पूर्णपणे विझवण्यात आलेली आहे.
तर कॉज ऑफ फायर, आग कशामुळे लागली, कारण काय स्पष्ट झालं का?
कॉज ऑफ अचानक लागलेली आग आहे ती अद्याप काही समजलेली नाही, ते तपास आहे.
त्याच्यामध्ये लहान मुलं, सिनियर सिटीजन किती आहेत?
एक सिनियर सिटीजन आहे, एक मुलगा आहे आणि दोन वयस्कर मिडियम वयाचे मुलं आहेत.
कॅज्युअलिटी किती आहेत आणि त्यांना कोणत्या हॉस्पिटलला दाखल करण्यात आलं?
कॅज्युअलिटी टोटल आता दहा आहेत, त्यातून त्यांना डिस्चार्ज केलं आहे. काही जे आहेत एम जी एम हॉस्पिटल आणि फोर्टिस हॉस्पिटलला उपचार घेत आहेत चार पाच.
तर आपण पाहताय अगदी दिवाळीच्या पावन सणावरती जे आहे अशा प्रकारे आग, कामोठ्यामध्ये पण अशी आग लागली, त्या ठिकाणी सुद्धा दोन लोक डेड झालेले आहेत आणि यामुळे आता एकत्रित कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.